तुमचं देखील सतत डोकं ठणकतंय आणि कारण तुम्हालाच माहित नाही की का, तर कारण घरातच लपलेलं आहे. नंबर 1, झोपेची कमतरता. जर तुम्ही रोज 6 तासांपेक्षा कमी झोप घेताय तर तुमच्या मेंदूचा ब्रेकडाऊन सुरू होतोय. त्यामुळे कमीत कमी 7 ते 8 तासाची शांत झोप घेणे खूप जास्त गरजेचे आहे. नंबर 2, फोनवर सतत डोके झुकून वापरणे. टेक्स्ट नेकमुळे डोक्याच्या मागे आणि डोळ्यांवरती ताण येतो. त्यामुळे शक्यतो तहाट बसून फोनचा वापर करा आणि कमीत कमी फोनचा वापर करण्याचा प्रयत्न करा. नंबर 3, भरपूर पाणी न पिणे. डिहायड्रेशन हे देखील डोकेदुखीचे मुख्य मोठे कारण असते. त्यामुळे पाण्याचा व्यवस्थित भरपूर इंटेक ठेवा. पुरेसं पाणी प्यायला सुरुवात करा. नंबर 4, अनियमित जेवण किंवा उपाशी राहणे. तुम्ही अनियमित वेळे जेवणे, चुकीच्या वेळी जेवणे, रात्री उशिरा जेवणे किंवा उपाशी राहणे मेंदूचे इंधन थांबवते. त्यामुळे पित्त प्रवृत्तीला सामोरं जावं लागतं आणि त्यामुळे प्रचंड डोकेदुखीचा त्रास होतो. त्यामुळे जेवणाच्या प्रॉपर वेळा पाळायचा प्रयत्न करा आणि उपाशी राहणे शक्यतो टाळा. नंबर 5, जास्त कॅफेन आणि screen time. Coffee plus screen यामुळे तुमचा मेंदू थकतो, डोळे बारीक व्हायला लागतात आणि त्यामुळे डोकं ठणकायला लागतो, डोक्यावरती अधिक ताण येतो. त्यामुळे कॉफीचा इंटेक कमी करण्याचा प्रयत्न करा आणि शक्यतो स्क्रीन समोर कमीत कमी बसण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे डोळ्याला आणि डोक्याला नक्कीच आराम मिळेल. माझा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्कीच तुम्हाला तुमच्या डोकेदुखीचं कारण कळालं असेल. जर तुम्हाला तुमच्या डोकेदुखीचं कारण समजलं असेल तर सवयी बदला आणि डोकेदुखी पळवा. आणि माझा हा व्हिडिओ तुमच्या अशा मित्रमैत्रिणींना शेअर करा ज्यांचं नेहमी डोकं दुखत असतं. नक्कीच हा व्हिडिओ त्यांना मदतपूर्ण ठरेल. आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी फॉलो करायला विसरू नका Fitness Funda with Poonam. Thank you.